सध्या आपण सर्वच जण एक व्हिडिओ क्लिप व्हायरल होताना बघत आहोत की देवेंद्र फडणवीस जे आपल्या सर्वांना सांगत आहे की महिलांना 1500 ऐवजी 2100 रुपये देण्याचा आमचा संकल्प होता. तर बहिणींचा 6वा हप्ता जो आहे तो खरंच खात्यामध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे का किंवा मग काय आहे याविषयी अपडेट्स हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी खरंच 2100 रुपये मिळणार का? खरं तर बहिणींचा 6वा हप्ता जो आहे तो खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 28, 29 आणि 30 हे अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे की ज्या दिवसांमध्ये पैसे वाटपाला मुख्यमंत्री यांनी सुरुवात करायला पाहिजे होती. जर आपण कालचा घटनाक्रम बघितला तर त्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी राजीनामा दिलेला आहे आणि सरकार स्थापन होण्याआधी जे देणं गरजेचं असतं तर राजीनामा दिला आहे. त्यानंतर जो लाडकी बहीण योजनेसंदर्भात त्यांनी ANI news एजन्सीला एक प्रतिक्रिया दिली होती, त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं की लाडकी बहीण योजना जी आहे तर ती आचारसंहितेमध्ये अडवायला नको म्हणून नोव्हेंबर महिन्याचे पैसे आम्ही ऑक्टोबर महिन्यातच दिले होते आणि आता डिसेंबरचा हप्ता मिळणार पुढील येणाऱ्या 3 दिवसांमध्ये. पहा, 3 दिवसांमध्ये महिलांच्या खात्यात होणार पैसे जमा, फक्त हे बँक खातं असणं गरजेचं. कागदपत्रांची देखील एक विशेष अट आहे, तर संपूर्ण सविस्तर जाणून घ्या अपडेट. कारण ही पहा पूर्वी घोषणा केली होती की डिसेंबरचे पैसे देखील नोव्हेंबरमध्येच मिळणार, तर याच्याविषयीचे अपडेट कोणतं बँक खातं चालणार आहे याविषयी माहिती जाणून घेऊयात. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात नक्कीच कमेंट करून आम्हाला कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि डिसेंबरचा हप्ता सुरू, 2100 रुपये मिळायला सुरुवात झाली. येणाऱ्या 3 दिवसांमध्ये हप्ता वाटप, 36 जिल्हे घेण्याचा सरकारचा विचार. पहा, न्यूज एजन्सीला माहिती देत असताना एकनाथजी शिंदे यांनी पूर्वी एक वक्तव्य केलं होतं आणि जे आता खरं होताना दिसत आहे. पण त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे, मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला आहे, जो देणं त्या ठिकाणी गरजेचं असतं. हा एक प्रक्रियेचा भाग आहे. पण त्यातच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे यांनी फेसबुक लाईव्हवर त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी स्थापनेविषयी देखील काही गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. मोदी साहेब यांना फोन लावला होता आणि ज्यामध्ये त्यांचं काय मोल झालं, बोलणं झालं आणि वाटपाबद्दल कोणतं बँक खातं लागणार आहे, कागदपत्रांची काय अट आहे याविषयी संपूर्ण सविस्तर समजून घेतोय. पण त्याआधी तुम्ही फॉर्म जूनमध्ये भरला असेल किंवा मग ऑगस्टमध्ये, सप्टेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये किंवा नेमकं कधी आणि किती पैसे जमा झालेले आहे ते तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही फॉर्म भरला हे सुद्धा व्हिडिओ पाहत असताना नक्की कळवा. काही महिलांना 3च हप्ते आलेले आहे, काहींना 4.5 असू शकतात. एकतर कागदपत्रांची किंवा मग बँक खात्याची. आता या दोन गोष्टी तुम्हाला 6व्या हप्त्यासाठी क्लिअर करणं गरजेचं आहे. मागच्या हप्त्यामध्ये उशीर भरपूर झालेला होता, कागदपत्रांची काळजी, दुसरी बँक खात्याची काळजी, तर ते आता चालणार नाहीये. तर त्यामुळे कोणत्या बँक खात्यात हप्ता येणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नक्की काय म्हणाले होते, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला त्यानंतर स्वतः त्यांनी फेसबुक लाईव्हवर येऊन मीडियाला असं सांगितलं आहे. समस्त माता भगिनींना काय त्यांनी त्या ठिकाणी संदेश दिलेला आहे ते आपण जाणून घेऊयात. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा होता की न्यूज एजन्सीला त्यांनी प्रतिक्रिया दिली होती की हप्ते आचारसंहितेत अडकायला नको म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पैसे दिले. पण आता ते म्हणाले की नोव्हेंबरला निकाल 20 नोव्हेंबरला आणि मतमोजणी जी आहे ती 23 नोव्हेंबरला होईल, तर त्याच्यानंतर डिसेंबरचे पैसे आम्ही लगेचच नोव्हेंबरमध्ये देऊ. तर 3च दिवस त्या ठिकाणी डिसेंबर महिना सुरू व्हायला राहिलेले आहेत, तर काही तासच आहे त्या ठिकाणी उरलेले. तर मग हे सरकार नक्की काय करणार, कोणती घोषणा केली होती त्यांनी आणि आता काय होणार असा प्रत्येकालाच प्रश्न आहे. पहा, काही महिलांनी फॉर्म लवकर भरलेले आहे तर काही महिलांनी फॉर्म लेट भरलेले आहे, त्यामुळे असंख्य महिलांना पैसेच आलेले नाही, काहींना आले तर काहींना आलेले नाही, अशी चित्र आपल्याला दिसत होतं. कारण याचं कारण असं होतं की बऱ्याच जणांचं eKYC update नव्हतं किंवा बँकेचं लिंकिंग स्टेटस जे आहे ते इनॲक्टिव्ह होतं आणि त्याच्यामुळे आपला फॉर्म अप्रूव्ह झालेला असूनही आपल्याला पैसे मिळाले नसतील. आता हा विषय गौण आहे, पण तुमचा 1 रुपया जरी तुमच्या खात्यावर जमा झालेला असेल तर तुम्ही बिलकुल काळजी करण्याची गरज नाही. तुमचं ज्या बँकेत खातं आहे त्या बँकेचं खातं चालणार आहे. प्रश्न आहे महिलांचा की ज्यांना अजूनपर्यंत एकही रुपया जमा झालेला नाही, त्यांनी फॉर्म भरला गेलाय, फॉर्म अप्रूव्ह झालाय आणि त्यांचे पैसे आले नाही, तर पैसे न येण्याची दोन कारणं असणार. पहिलं कारण आहे बँक खात्याचं. मग त्यांनी काय केलं, बँकेचं पासबुक, आधार कार्ड घेऊन तातडीने त्यांनी बँकेमध्ये जायचं आहे आणि बँकेचे कर्मचारी आहेत त्यांना विचारायचं आहे की आमचे पैसे का आले नाही, आमचं आधार कार्ड लिंकिंग आहे का किंवा तुमचं आधार कार्ड लिंक नाही आहे. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या तपासून बघायच्या आहे. जर आधार लिंकिंग नसेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमचे जे पैसे आहे ते मिळणार नाहीत. मग हे झालं पहिलं कारण बँक खात्याचं. मग बँकेचं पासबुक, आधार कार्ड घेऊन तुम्ही तातडीने त्यांच्या बँकेमध्ये जायचं, कर्मचारी आहेत त्यांना विचारायचं आमचे पैसे का आले नाही, आमचं DBT आहे का, आमचा आधार कार्ड लिंकिंग आहे का, या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर करून घ्या. या 3 दिवसांमध्ये पैसे वाटप होणार आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये अगोदर होतील ते तर आपण बघणारच आहोत. आता पहा, बऱ्याचशा गोष्टी इथे असं झालंय की तुम्ही इथे बघू शकता की जे पूर्वी ज्यावेळेस अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली होती तर त्यावेळेस अर्ज भरणं सुरू होतं, त्यावेळेस सरकारने आपल्याकडून एक हमीपत्र भरून घेतलं होतं. त्या हमीपत्रामध्ये क्लिअर त्या ठिकाणी काही अटी दिल्या होत्या आणि आम्ही सर्व अटी पूर्ण करत आहोत, तर असा आपण सरकारला हमी दिली होती. बऱ्याचशा श्रीमंत महिलांनी देखील याच्यामध्ये फॉर्म भरलेले आहेत, काही उच्चवर्गीय महिला आहेत. तर जवळपास 75,000 महिला अशा आहेत की त्यांनी असे फॉर्म भरलेले आहेत. आता कदाचित वसुलीसुद्धा होऊ शकते, त्यांना 6वा हप्तासुद्धा येणार नाही. 2100 रुपये जो की सध्या चर्चेत आहे. पण अशी देखील चर्चा आहे की सोशल मीडियावर की नेमकं होणार काय किंवा हमीपत्रात काय कागदपत्रांविषयी त्रुटी आहेत का? हमीपत्रात सांगितलं होतं ते तुमचं जे कुटुंब आहे म्हणजे कुटुंबाचं रेशन कार्ड, सगळ्या कुटुंबधारकांचे जेवढ्यांचे नावं आहेत तर त्यांच्या सगळ्यांचं उत्पन्न हे 25 लाखाच्या आत असणं सुद्धा अपेक्षित होतं. तुमच्या घरामध्ये जर कोणी व्यक्ती चांगल्या नोकरीला असेल, IT returns भरणारा व्यक्ती नसावा, आमदार खासदार नसावा, अशी साधारणपणे एक अट होती. पण तरी देखील काही महिलांनी घरामध्ये त्या ठिकाणी कोणी टॅक्स भरत होतं, कोणी चांगल्या नोकरीला होतं, नोकरदार वर्ग होता, तरी देखील काही महिलांनी फॉर्म भरले आहे आणि कदाचित त्यामध्ये आता प्रॉब्लेम येऊ शकतो. दुसरी गोष्ट, ज्या महिला इतरही होत्या, जसं की संजय गांधी निराधार योजना असेल, या योजनेचा जरी तुम्ही लाभ घेत असाल तरी देखील सरकारने सांगितलं होतं की हमीपत्रामध्ये जिथे तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल तर तसं ते टाकायचं होतं, मग कदाचित तुमच्याकडून पैसे वसूल केले जाऊ शकतात. लक्षात ठेवा, आपण जर दोनही योजनांचे पैसे घेत असाल तर ते आपल्याला अजिबात देत नाही, एकच कोणत्या तरी योजनेचे आपल्याला पैसे घ्यावे लागतील. जर तुमच्याकडून आता कागदपत्रांची पूर्तता झाली, आधार कार्ड आहे किंवा मग सर्व गोष्टी लिंक आहेत, तर हे सर्व जे आहे ते सरकारला समजतं. तर उत्पन्न जर तुमचं जास्त असेल तरीसुद्धा ते समजणारच आहे आधार कार्ड वगैरे या गोष्टींवरून. आणि त्याच्यामुळे महिलांनी सावध होण्याची गरज आहे. तुमचं नक्की कशा पद्धतीने तुम्ही काय केलेलं आहे, तर ही कदाचित तुमच्यासाठी धोक्याची घंटासुद्धा असू शकते. कारण सध्या सरकार स्थापन होणार आहे आणि सरकार स्थापन झाल्यानंतर ते आपल्याला कोणत्याही प्रकारे म्हणजे आपले सर्व अपडेट, आपण जे काही डॉक्युमेंट्स दिलेले आहे ते व्यवस्थितरित्या चेक करून आपल्यावरती काही कारवाई तर करू शकत नाही, पण आपलं जे बँक खातं आहे त्याच्यावरती नक्कीच ते रोप लावू शकतात. ते बँक खातं जे आहे ते बंद होणार नाही, पण आपले कोणत्याही योजनेतून, दुसऱ्या योजनेतून किंवा मग आपण सॅलरी खातं असेल आपलं किंवा तिथे कुठले तरी पैसे येतात तर त्या पैशांमधून कपात जी आहे ती आपली 7,500 रुपये केली जाऊ शकते. तर आपणही असं केलेलं असेल तर बघा, सर्वात महत्त्वाचं काम करा की रेशन कार्डमध्ये तुमच्या घरामध्ये समजा भरपूर जण भाऊ आहे, त्यातला एकच भाऊ इन्कम टॅक्स रिटर्न भरतोय आणि अशा वेळी जर त्याचं पण तुमच्यावरती, तुमच्या म्हणजे तुमच्या स्वतंत्र कुटुंबावरती जर त्याच्यामुळे अशी एक गदा येत असेल तर अशा वेळी तुम्ही त्यांना किंवा मग तुमचं जे आहे रेशन कार्ड तर ते वेगळं काढून घ्या, जेणेकरून गव्हर्नमेंट जे काही आपली ही चेकिंग करणार आहे तर त्याच्यामध्ये आपण फसणार नाही. तर अशा पद्धतीने अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.